नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे, सुक्या मेव्याचे लाडू म्हणजेच ड्रायफ्रूट्सचे लाडू. तर बिना पाकाचे कसे बनवते ते नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळं समजेल, त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. तर पाव किलो काजू घेतलेले आहेत, पाव किलो बदाम घेतलेले आहेत, अक्रोड घेतलेले आहेत, मनुके, अंजीर, सुके अंजीर घेतलेले आहेत, मगजबी आणि चारोळी घेतलेली आहे. तर हे सुकं खोबरं मी थोडंसं घेतलेलं आहे, तुम्ही वाटीभर घेऊ शकता. डिंक आहे आणि खसखस आहे आणि हे आपलं खजूर आहे आणि भाजण्यासाठी हे तूप घेतलेलं आहे. तर कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आधी अक्रोड टाकून घेते. आधी तर हे मी असे कोरडेच भाजून घेणार आहे आणि थोडेसे भाजून झाल्याच्यानंतर असं थोडंसं तूप टाकायचं आहे. जास्तही तुपाचा वापर नाही मी केलेला, थोडं थोडं तूप टाकून मी हे मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घेणार आहे. भाजून झालेले आहेत आपले अक्रोड. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया ते. एका हातात मोबाईल धरला, एका हातानेच करते, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतंय. आता हे मनुके टाकलेले आहेत, तेही आपण भाजून घेऊया. याच्यात पण थोडंसं तूप घालायचं आहे आणि तुपाचा वापर मी किती करते बघा, अगदी एक पूर्ण चमचा भरून पण नाही टाकत, थोडं थोडं तूप टाकते. हे पण भाजून झालेलं आहे आपलं, काढून घेऊ ताटामध्ये. अंजीर टाकलेले आहेत, सुके अंजीर, याच्यातही थोडंसं तूप घालून घेऊ आपण. आणि हे सगळं मंद आचेवर भाजायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे व्यवस्थित भाजलं जातं आहे ते. अशा पद्धतीने अंजीर पण आपले भाजून झालेले आहेत, तेही आपण आता काढून घेऊ ताटामध्ये. आता चारोळी आणि हे मगजबी, पंपकिन सीड्स म्हणतात त्याला, तर ते आपण भाजून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं तूप टाकते आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
झालेलं आहे भाजून आपलं व्यवस्थित, पाहू शकता तुम्ही. आता हे पण आपण ताटामध्ये काढून घेऊ. आता काजू भाजून घेऊया. काजूचे मी तुकडे केलेले आहेत. अख्खे जर भाजले तर ते आतून व्यवस्थित भाजले जाणार नाहीत, म्हणून मी याचे मोठे मोठे असे तुकडे केलेले आहेत. तेही व्यवस्थित भाजून घेऊ आपण. काजू जरा जास्त आहेत त्याच्यामुळे एक चमचा भरून तूप टाकते आणि व्यवस्थित भाजून घेते. कलर बदलत आलेला तुम्हाला दिसतच असेल, पाहू शकता मस्त भाजलेले आहेत आपले काजू. लालसर असे डाग पडलेले आहेत त्याच्यावरती. आता काढून घेऊया आपण. बदामाचे पण मी तसेच तुकडे केलेले आहेत, म्हणजे बदाम पण आपले व्यवस्थित भाजले जावेत. यात पण एक चमचा तूप टाकणार आहे आणि व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घेणार आहे. पाहू शकता मस्त भाजून झालेले आहेत बदाम पण आपले, काढून घेऊ. आता हे खोबरं आहे ते असंच भाजणार आहे मी सुकंच, कारण खोबऱ्याला काही तूप टाकायची गरज नाही आहे. छान असं गुलाबी रंग येईपर्यंत आपण खोबरं भाजून घेणार आहोत. मस्त भाजलेलं आहे खोबरं, ते काढून घेऊ आपण एका वाटीमध्ये. आता ही खसखस भाजून घेते. खसखस मी 4 ते 5 चमचे घातलेली आहे. छान लागते खसखस लाडूमध्ये खायला. तर खसखस पण मी कोरडीच भाजणार आहे, त्याच्यामध्ये तूप टाकायची गरज नाही आहे. झालेली आहे खसखस पण भाजून आपली, ती पण काढून घेतली एका वाटीमध्ये. आता डिंक मला तळून घ्यायचं आहे, भाजायचं नाही आहे, डिंक तळून घ्यायचे, त्यासाठी मला तूप जरा जास्त घालावं लागणार आहे.
4 चमचे मी तूप घातलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे. आता आपण हे डिंक थोडं थोडं तळून घ्यायचं आहे याच्यामध्ये, कारण ते फुलतं ना असं जास्त, म्हणून एकदम ते टाकायचं नाही, थोडं थोडं तळून घ्यायचं, कारण याच्यामध्ये तुपाचा वापर आपल्याला जास्त करायचा नाही आहे. आणि हे असं थोडं थोडं तळल्याच्या नंतर ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. सगळेच प्रकार आलेले आहेत त्याच्यामध्ये, काजू, बदाम, डिंक सगळंच. आता हे राहिलेले सगळं डिंक आपण तळून घेऊया. झालेलं आहे व्यवस्थित तळून काढून घेऊ आपण ताटामध्ये एका. आता त्याच तुपामध्ये हे सीडलेस खजूर घेतलेले आहेत मी, ते टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे पण आपल्याला मंद आचेवरतीच असं फिरवून घ्यायचं, ते असं मेल्ट होईपर्यंत जरा. हे सगळं मंद आचेवरच करायचं आहे आपल्याला. तोपर्यंत इकडे काजू बदाम हे सगळं भाजून झालेलं आहे ना, तर हे मी थोडंसं मिक्सरला फिरवून घेणार आहे, जाडसर जरा, जास्त नाही बारीक करणार. आणि आपले हे खजूर पण बघा कसं मेल्ट झालेलं आहे चांगलं. आता हे थोडं थोडं मिक्सरला लावून घेतलेलं आहे, ते टाकून घेते. अंजीर, खसखस, मनुके वगैरे सगळं ते एकदाच वाटून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. हे सुकं खोबरं काही बारीक केलेलं नाही, ते बारीकच आहे. तर हे मिक्स करून घेऊ. खूप चिकट असतं हे. आता हे बारीक केलेलं काजू बदाम हे सगळं ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि हे सगळं एकजीव करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं असं कोमळ थंड झालं ना जरासं की मग लाडू बांधायला घ्यायचे. तर आधी हाताने सगळं व्यवस्थित ते मिक्स करून घेऊया आणि लाडू वळायला घेऊया. पाकाची गरज आहे का पाहू शकता तुम्ही. मस्त लाडू वळले जात आहेत.
सहज अगदी वळले जातात लाडू, पाहू शकता. तर मंडळी, आपले हे सुक्या मेव्याचे म्हणजेच ड्राय फ्रूट्सचे लाडू तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. पौष्टिक असे लाडू तयार झालेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मस्त लाडू झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.